वनपट्टेधारक शेतकऱ्यांना फार्मर आयडी मिळावी, बिरसा फायटर्सची मागणी. शहादा प्रतिनिधी. वनपट्टेधारकांना फार्मर आयडी मिळावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, जगदीश डुडवे, आकाश तडवी, सत्तरसिंग तडवी, किरण जाधव आदी उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील वनपट्टेधारक शेतकऱ्यांना सातबारा मिळणे अत्यावश्यक आहे, कारण सातबाराशिवाय पीक विमा योजना, ई पीक नोंदणी योजना इत्यादींची योजनांचा लाभ घेता येत नाही. जिल्ह्यातील बऱ्याच वनपट्टाधारक शेतकऱ्यांचे फार्मर आयडी तयार झाले नाहीत. नवीन नियमानुसार महा डीबीटी मार्फत शेतकऱ्यांना ज्या योजना भेटतात त्या आता फार्मर आयडीशिवाय भेटणार नाहीत असे स्पष्ट झाले आहे. तसेच ते लागूसुद्धा झाले आहेत. फार्मर आयडीनेच आता महा डीबीटीच्या पोर्टलवर लॉग इन होत आहे. म्हणून जिल्ह्यातील वनपट्टाधारक शेतकरी या योजनेपासून तसेच पीक विमा, ई पीक नोंदणी इत्यादी विविध सरकारी योजनांपासून वंचित आहेत. म्हणून जिल्ह्यातील वनपट्टाधारक शेतकऱ्यांना सातबारा उतारे मिळावेत व फार्मर आयडी बनवून मिळावेत अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे करण्यात आली आहे. INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी पुष्कर जोशी यांचा रिपोर्ट.
नंदुरबार जिल्ह्यातील वनपट्टेधारक शेतकऱ्यांना फार्मर आयडी न मिळाल्यामुळे ते पीक विमा योजना, ई पीक नोंदणी अशा अनेक सरकारी योजनांपासून वंचित आहेत. या वनपट्टेधारक शेतकऱ्यांना प्रथम सातबारा मिळणं आवश्यक आहे. सातबाराशिवाय हे फार्मर आयडी मिळत नाही. नवीन नियमानुसार महा डीबीटी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जे काही सरकारी योजना दिल्या जातात त्या फार्मर आयडी शिवाय दिल्या जात नाहीत. म्हणून या सर्व वनपट्टेधारक शेतकऱ्यांना सातबारा उतारा तर मिळावाच, परंतु फार्मर आयडी मिळावेत अशी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार व कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे मागणी केली आहे.